Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
ठाणे एस टी स्थानकाची दयनीय अवस्था, खड्ड्यांचे साम्राज्य आणि जीर्ण इमारतींमध्ये कर्मचाऱ्यांचे कामकाज. महाराष्ट्रातील औद्योगिक, सांस्कृतिक आणि व्यापारीदृष्ट्या महत्त्वाचे असे ठाणे शहर. परंतु या शहरातील महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे बस स्थानक मात्र पूर्णपणे दुरावस्थेत सापडले आहे. एकेकाळी प्रवासी व कर्मचाऱ्यांच्या सोयीसाठी उभारलेले हे स्थानक आज खड्ड्यांचे साम्राज्य, जीर्ण अवस्थेतील इमारती आणि दुर्लक्षामुळे निर्माण झालेल्या धोकादायक परिस्थितीमुळे चर्चेत आले आहे. बस स्थानक परिसरात पाऊल ठेवताच प्रवाशांना प्रचंड खड्डे, चिखल व अस्वच्छतेचा सामना करावा लागतो. रस्त्यांवर भले मोठे खड्डे पडल्याने बसच्या हालचालीत अडथळे निर्माण होतातच, शिवाय प्रवाशांच्या सुरक्षिततेलाही धोका निर्माण झाला आहे. विशेष म्हणजे ज्या इमारतींमध्ये एस टी कर्मचारी रोजचे कामकाज करतात, त्या इमारतींची अवस्था अत्यंत भयानक झाली आहे. सिलिंगचे स्लॅब कोसळून आतील स्टील उघड पडले आहे. कोणत्याही क्षणी सील संपूर्ण सिलिंग कोसळण्याची शक्यता असल्याने कर्मचारी नेहमीच भीतीच्या सावटाखाली काम करत आहेत. या इमारतींच्या जीर्ण अवस्थेमुळे मोठ्या दुर्घटनेचा धोका टाळता येणार नाही, हे निश्चितच दिसत आहे. ठाण्यासारख्या महत्त्वाच्या शहरातील या स्थानकाची अवस्था इतकी दयनीय असतानाही राज्य सरकार व परिवहन मंत्रालयाने याकडे केलेले अक्षम्य दुर्लक्ष धक्कादायक आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री हे स्वतः ठाणे शहराचे रहिवासी असून परिवहन मंत्री देखील ठाणे शहरातीलच रहिवासी आहेत. ते कार्यरत असताना स्थानकाच्या दुरुस्ती किंवा नव्याने उभारणीसंदर्भात कोणतेही ठोस पाऊल उचलले गेले नाही. दररोज हजारो प्रवासी या बस स्थानकातून प्रवास करतात. त्यामुळे प्रवाशांच्या सुरक्षिततेसह कर्मचाऱ्यांच्या जीविताचा सुद्धा सतत धोका निर्माण झाला आहे. प्रवाशांनी आणि स्थानकांनी याबाबत वारंवार आवाज उठवला असला तरी आजतागायत काहीही सुधारणा झालेली नाही. आता तरी शासनाने ठाणे एस टी बस स्थानकाची दुरावस्था गांभीर्याने घेऊन तातडीने दुरुस्ती व पुनर्बांधणीसाठी आवश्यक उपाययोजना करणे गरजेचे आहे. अन्यथा एखादी गंभीर दुर्घटना घडल्यावर जाग येणार का, असा सवाल प्रवासी व नागरिकांमधून व्यक्त केला जात आहे.